मंगलमूर्ती मोरया. राजराजेश्वर नगरीतील प्रथम क्रमांकाचा मानाचा हा श्री बाराभाई गणपती आहे. श्री बाराभाई गणपतीचे विश्वस्त मी राहुल इंगळे गणपतीविषयी माहिती देत आहे. या गणपतीचे जे नाव आहे, बारा समाजातील बारा लोकांनी या गणपतीची स्थापना केली होती, म्हणून या गणपतीचे जे नाव आहे ते बाराभाई गणपती आहे. <clears throat> राजराजेश्वर नगरीतील हा प्रथम क्रमांकाच्या मानाचा गणपती आहे. गणेशोत्सवाची जी सार्वजनिक गणेशोत्सवाची जी मिरवणूक निघते त्या मिरवणुकीमध्ये या बाप्पांना प्रथम क्रमांकाचं स्थान आहे. तसंच ही ही जी मूर्ती आहे काळ्या मातीपासून बनवलेली असून ही भक्तांना गणप गणेशोत्सवाच्या दरम्यानच दहा दिवसच दर्शनासाठी उपलब्ध असते. वर्षभर ही झाकलेलं स्वर झाकलेल्या स्वरूपात राहते. तसेच हे बाप्पाची जी पालखी राहते, गणेशोत्सवाची जी पालखी राहते, त्या पालखी उचलण्याचा जो मान आहे तो भोई समाजाचा आहे. तसेच ते <clears throat> कुठल्याच प्रकारचं मानधन न घेता गणपतीच्या गळ्यातील हार आणि श्रीफळ हेच मानधन समजून सेवा देत आहेत. तसेच गणेशोत्सवाच्या जे मिरवणुकीमध्ये जे वाद्य असते पारंपरिक दिंडी, हे ग्राम उमरी व विजोरा येथील आहे, ते पण आमच्यासोबत पिढीनपिढी जुळलेले आहेत. कुठल्याच प्रकारचं मानधन न घेता गणपतीच्या गळ्यातील हार आणि श्रीफळ हेच मानधन समजून ते सेवा देतात. या गणपतीचं विशेष असे आहे की ही ही जी मूर्ती आहे एक मी आता पाचव्या पिढीवर या बाप्पांना सेवा देत आहे. आम्ही गणेशोत्सव हा फक्त दहा दिवसच मर्यादित न ठेवता गणेशोत्सवाच्या निमित्तानं ग गणपतीच्या नावानं वर्षभर सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक असे उपक्रम आम्ही राबवत असतो. तसेच <clears throat> या गणेशोत्सवाच्या याच्यात कुठल्याच प्रकारची देणगी आम्ही स्वीकारत नाही आणि सर्व हा गणेशोत्सव स्वखर्चानं चालवत असतो. जन अभियान न्यूजचे मी श्री श्री बाराभाई गणेशोत्सव मंडळाच्या वतीने मी आभार मानतो. धन्यवाद.